Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बारामतीच्या कृषी प्रदर्शनातील मातीविना शेती पाहून शेतकरीही जातात भारावून. बारामती तालुक्यातील शारदानगर येथे कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानावर आधारित भविष्यातील शेती ही संकल्पना घेऊन कृषी प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये मातीविना शेती हे नवे तंत्रज्ञान विकसित करण्यात आले आहे. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्रातर्फे कृषिक 2024 हे कृषी प्रदर्शन 170 एकर प्रक्षेत्रावर भरवण्यात आले आहे. यंदाच्या कृषी प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित भविष्यातील शेती ही संकल्पना घेऊन प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनामध्ये मातीविना शेती हे नवे तंत्रज्ञान विकसित करण्यात आले आहे. या शेतीला ॲक्वाफॉनिक फार्मिंग असे म्हटले जाते. या फार्मिंगसाठी प्रामुख्याने माशांचा उपयोग करण्यात आला आहे. माशाच्या विष्ठेपासून मातीविना शेती केली जात आहे. माशांच्या विष्ठेतून पाण्यात न्यूट्रिएंट उतरतात. हे पाणी फिल्टर करून शेतीसाठी केलेल्या बेडमध्ये सोडून पीक घेतले जात आहे. केवळ या पाण्यावरच ही शेती केली जाते. या शेतीसाठी कोणत्याही प्रकारच्या रासायनिक औषधांची आवश्यकता भासत नाही. यासाठी वापरण्यात आलेले पाणी रिसायकलिंग केले जात असल्याने पाण्याचीही बचत होते. शिवाय रासायनिक खतांचा वापर होत नसल्याने ही शेती ऑर्गॅनिक म्हणूनही ओळखली जात आहे. तसेच या शेतीसाठी शेती औषधांसाठी अतिरिक्त खर्चही करावा लागत नाही. ज्या शेतकऱ्यांकडे शेती क्षेत्र कमी आहे, अशा शेतकऱ्यांसाठी ही शेती फायदेशीर ठरू शकते. निलेश जाधव, बारामती.
नमस्कार, हे ॲक्वाफॉनिक फार्मिंग आहे. याच्यात आपण बेसिकली माशांचा वापर केलेला आहे. तिथे एक टँक आहे, त्याच्यात मासे आहेत. त्याच्या विष्ठेवरती पाण्यात न्यूट्रिएंट्स उतरतात. ते पाणी आपण फिल्टर करून 2-3 फिल्टर्समध्ये जाऊन पाणी ओव्हरहेड टँकमध्ये जाऊन ग्रॅव्हिटीने पाणी आपण या बेड्समध्ये सप्लाय करतो आणि त्याच्यावरती आपण हे पीक घेऊ शकतो. फक्त त्या पाण्यावरतीच आपण ते पिकं उगवू शकतो. एक्सटर्नली आपल्याला फर्टिलायझर्स किंवा केमिकल्स वगैरे द्यायची काही गरज नाहीये. हे पाणी रिसायकल होतं, त्याच्यामुळे आपण त्याच्यात पाण्याची बचत करतो. पाणी चेंज करायची गरज नाहीये. आम्ही माध्यम आपण पाण्याला प्लांटला होल्ड करायला आपण कोकोपीट यूज केलेला आहे, मातीचाही वापर केलेला नाही. आणि क्षेत्र ज्यांच्याकडे कमी क्षेत्र आहे ते या शेती पद्धतीचा उपयोग फार चांगल्या प्रमाणे करू शकतो आपण. आणि याच्यात आपल्याला इतर खर्च फार कमी आहे. आपण फर्टिलायझर्स, केमिकल्स वगैरे काहीच यूज करत नाही. जे न्यूट्रिएंट्स मिळायचं ते फिशच्या वेस्टवरनं मिळतं ह्या प्लांट्सला, त्याच्यामुळे ॲडिशनल आपण काहीच देत नाहीये वरती. आम्ही हे बेटर दॅन ऑर्गॅनिक म्हणू शकतो तुम्हाला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.